कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
ओला दुष्काळ जाहीर करा. राष्ट्रवादीचे जिल्हाप्रमुख गोपाल आखाडे अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे निवेदन देऊन त्यांनी मागणी केली आहे. मेहकर तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील या ढगफुटीमुळे अतोनात नुकसान झालंय. एकीकडे शेतकरी यांना पीक विमा मिळत नाही, दुसरीकडे कर्जमाफी नाही, तर शेतकरी ई पीक पाहणी करून दिवसभर मोबाईलच्या भोवऱ्यात बसलाय, तरीसुद्धा ई पीक पाहणी होत नाही. शासनानं असे निर्देश दिले की सोयाबीन हार्वेस्टिंग करताना शेतकऱ्यांनी तक्रार करावी, पण शेतात सोयाबीनला झाडच नाही तर कोणती हार्वेस्टिंग कोणती शासनाला द्यायची किंवा पीक विमा कंपनीला मोबाईलद्वारे पाठवायची, हेच शेतकरी अडचणीत आहेत. मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अतिवृष्टीचा सर्वाधिक तडाखा बुलढाणा जिल्ह्यातील तसेच तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना बसलाय. पिके पाण्याखाली गेल्यानं शेतकरी आवाज दिलाय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची तातडीने पाहणी करून पंचनामे करण्यात यावेत आणि नुकसान भरपाई तात्काळ देण्यात यावी. शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून बाधित शेतकऱ्यांना तात्काळ एकट्यांनी 50,000 रुपयांची भरीव आर्थिक मदत जाहीर करावी. तसेच कृषीप्रधान भारत देशाचा कणा असलेल्या बळीराजाला कठीण परिस्थितीतून साथ देण्यासाठी राज्य सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून लवकरात लवकर सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, याकरिता राष्ट्रवादी यांच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.